छत्रपती शिवाजी महाराज की जय. पब्लिक सुरेश दादाला आपल्या घेऊन उभं राहिलेला आहे. तो इथून नाही सगळं भरलं असणार आहे पाण्यानं. ते थोडं आज कमी झालं, आज थोडा पाऊस कमी आहे म्हणून. नंतर आणि एक माणूस ना पाठीमागच राहिलाय, ते जरा त्यांचं प्रॉब्लेम झाला, पाऊस ओढून येते ते.
कवरचं पैसे.
थोडं थोडं ढगाळ वातावरण वाटतंय या. आणि सकाळ सकाळच्या वेळ झालं तर कसं काय मराठी पब्लिक सगळ्यासनी गुड मॉर्निंग. आजचा प्लॅनिंग सांगायचं म्हणलं तुम्हाला, आज आपल्याला जायचं पावनखिंडला. पावनखिंड करायचं, Vishal gad करायचं आहे. Vishal gad करायचं तर पावनखिंडपासून किती लांब आहे Vishal gad करायचं आहे. आज हे आपल्याला जायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो आत्ता माझी सगळी तयार झालेलं आहे, म्हणजे टोटल सगळी तयार झालेली आहे. आता निघूया, आपलं ड्रेस बिस एकदम ओकेमध्ये झालं. आता फक्त रेनकोट घ्यायचं आहे. रेनकोट घेऊन ओकेमध्ये आपण निघून जाऊया. आता जिथं जास्त नाही बोलत तुम्हाला मी रस्त्यात सांगतो व्यवस्थित कोण कोण निघाले कोण नाही ते तुम्हाला अपडेट देत राहतो मी. पावनखिंड इथून 30 किलोमीटर, आता कुकडच्या इथं कुकडपासून 30 किलोमीटर आहे, सॉरी 33 किलोमीटर आहे पावनखिंड. सुरेशदाची वाट बघतोय आम्ही आणि इथं आपली गाडी उभी लावलेली आहे. सुरेशदादाजी आला तर आपण निघून जाऊया. पावनखिंडला तुम्हाला बोललेलो आम्ही कोण कोण निघाले तर सुरेशदादा हे हे जे जवळकीचे आहेत हे निघाले आणि मी निघालो, एवढे जण आम्ही निघालो आहे पावनखिंडला. आणि जास्तीत जास्त आता एक तासात पोचून पावसानं पण आपला साथ दिलेला आहे, जास्त नाही आहे पाऊस. पाऊस असंच थांबू दे जायचं परत आला तरी चालतं या. जी जी भीती होती ते चालू झालं आणि इथून पुढं पाऊस चालू झाला आहे. मलकापूर सोडला, पुढं आलो आणि आता रेनकोट घालून एकदम व्यवस्थित रेडी झालेलं आहे.
आता कोकरूडला आलं त्या कुठून देतील?
आणि आमची बॅगमध्ये काहीच नाही, बॅगमध्ये फक्त सेल्फी स्टिक आहे. ते बॅग पण भिजणार आहे, भिजू दे बॅग भिजली तर बघू.
मग 2 दिवस झाले, त्यासाठीच तर मागं लागली होती ना.
सुरेश दादा पहिल्यापासूनच घालून आलेलं, ते पण पहिल्यांदापासूनच घाललेलं.
तर मला 5 वाजेपर्यंत.
तुम्ही रेनकोट नाही आणलेला?
गाडीवरच चहा दिली ते.
हा हा
गाड्या होत्या आणि ती कधी खाली उतरतील.
बघतो, लवकर आलं की लवकर फोन करतो तसं, नाही तर मग ऑनलाईनच पाठवून ठेवतो तुम्हाला कुठे.
तर ना पब्लिक आता आपण पोचलोय पांढऱ्या पाण्याजवळ पोचलोय. आता लय लांब नाही आहे पावनखिंड. तिथे थांबायचं कारण म्हणजे आपल्याला कवर घ्यायचे होते, मोबाईल भिजतो त्यामुळे कवर घ्यायचे होते. आणि पाठीमागं आपले एक माणूस राहिलेला आहेत. जास्त वेळ तर नाही, जास्तीत जास्त आता मला वाटतं एक 20-30 मिनिट, 20 मिनिटात पोचून जाईल. आणि तिथून पुढं बघू. खाली म्हणतात खाली सोडत नाहीत, मग काय विषय, मगाशी भेटेल नाहीत म्हटलं खाली काय सोडत नाहीत, पाणी जास्त आहे, मग खाली जायला भेटते का नाही. पाहिजे सेफ्टी काहीतरी पाहिजे, आपण पहिल्यांदाच घेऊन यायला पाहिजे होते.
काढला असेल आपण गुढीपाचगणी इकडे होता जरा. गुढीपाचगणीला काल भारी आला असता.
गुढपास घेऊन आला असतो एक नंबर.
कवरचं पैसे.
त्यांना पब्लिक आपण आता पावनखिंडमध्ये पोचलेलो आहे. सूर्य तिथं उभा आहे आणि आतमध्ये जास्त उशीर नाही आहे, जास्तीत जास्त 1 मिनिटाचं अंतर आहे आणि आपण आतमध्ये जाऊया आपण. आणि तुम्हाला दाखवतो मेन मेन काय काय सीन आहे. आणि लाल परी आलेली आहे आपली. आमचा अनेक माणूस ना पाठीमागच राहिलाय, ते जरा त्यांचं खोळचं प्रॉब्लेम जरा खोळ ओढून येते ते त्यामुळे हे होते. सूर्य जरा कसं वाटतंय आलं इकडं?
एक नंबर, जोरात पाऊस.
एक नंबर, जोरात पाऊस. पावसानं थोडं सांगतो, आम्ही आलो वेगळंच प्लॅनिंग करून आणि पावसानं वेगळंच काहीतरी झालं. एकदा कसं तरी पोचलो, पण चालतंय, जे होत आहे असे केले होत आहे. भिजला का तुम्ही?
भिजले ना मागणे?
भिजलाय, भिजला ते पाठीमागनं. नाही ना भिजले. गाडी पार्किंगमध्ये उभी केलेलं आहे आणि सूरजानं गाडी सर आत नेलेली आहे. तिकडे उभा आहे आणि इकडे उभे आहेत. मी बाबा इथं बसून घेतो एकदम व्यवस्थित. आणि तिकडे आता तुम्ही बघा, तिकडे जायचं खाली जाऊन या तुम्ही, मी इथं बसतो काय. <laughs> खाली जिथं भाऊ जायचं तिथं जायचं.
आम्ही गेलो होतो खाली.
कधी गेला, कधी आणला का तुम्ही? कधी आणला असा? उन्हाळ्यात. आम्ही पण आलेलो, पण लय दिवस झाले त्याला. पाठीमागचे पण फोटो मी टाकतोय त्याला, तुम्ही बघा आणि सांगा मला. विशालगडावरले पण आहेत माझ्या फोटो, ते पण टाकतो तुम्हाला. वरती गेट आहे ना विशालगडाची, ते पण आहेत माझ्या फोटो, ते सगळं तुम्हाला दाखवतो. आणि इथलं सगळं तुम्हाला टोटल दाखवतो सगळं. तुम्ही लास्ट पण व्हिडिओ बघा काय विशालगडचा आणि पावनखिंडचं तुम्हाला मी टोटल दाखवतो. पाऊस तर काय थांबणार नाही आहे, आपण खाली जाऊन आता मस्तपैकी जाऊन बघूया. पावसाचं थांबायचं काय नाव नाही आहे, पाऊस काय दिवसभर मला वाटतं चालू राहणार आहे. आज ना पावसानं भरपूर म्हणजे एवढं देऊन टाकलं नाही आणि ह्यांना खालती देता येणार नाही आहे, म्हणून आम्हाला जायला लागणार आहे. ह्यांना लय पण खालती जाता येणार नाही आहे आपल्याला, पाऊस आहे त्यामुळं थोडं खालती जाऊन लगेच येऊ. आणि यांचा प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का, ह्यांनी हे आणलेलं नाही, रेनकोट नाही आहे. मेन प्रॉब्लेम रेनकोट नाही, ह्यांना येताच येणार नाही खाली.
आपला भगवा झेंडा वरती फडकते. वरती जायचंय ना वरती. हा बघ, ज्याला हे नाही त्याला पर्याय नाही. मग काय आता चप्पल तू नको काढू, मी काढतो. तुला चढा येणार आहे का मग? छत्रपती शिवाजी महाराज की जय. वारं इतकं आहे ना, तुम्हाला सांगतो <laughs> ह्याचा आवाज येत नसणार आहे जास्त. अरे बापरे, वारं इतकं आहे ना, तुम्हाला सांगतो मोबाईल ना पूर्ण वाट लागते ह्याची. मोबाईलमध्ये ना ऐकायची ना काय व्हायचा जास्त आवाज येतो. वरती ना गुंजाव गेलो ना वरती हवेचाच आवाज जास्त येतो. आता इथं का ना मी आहे ते टाकणार आहे आणि तुम्ही बघा थोडं काय गलती काय वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आता आम्ही खाली निघालो.
उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यातच भारी आहे म्हणजे.
हां पावसाळ्यातले का जन्नत आहे इकडे, जन्नत ही असं का भेटते कुणाला पण. या एकदा पावनखिंडला बघा काय असतं ते पावसाळ्यात. एकदा तर पोचलो खाली पावनखिंड बशी आणि पाणी ना लय जास्त आहे, खाली काय जाऊ शकत नाही. विषय कसा आहे पाण्याचा तुम्ही बघू शकता, पाणी लय आहे. खाली जाऊन दाखवतो तुम्हाला मेन. तुम्ही येताय खाली? चला खाली गेलो तर मग दाखवतो. लय म्हणजे लयच पाणी आहे इथं. बघा पाण्याचा प्रवाह लय आहे, नाही तर जास्त असतं ना तुम्हाला, कमी असतं तर खाली जाऊन दाखवलं असतं, पण खाली काय लयच पाणी आहे. पाऊस पण लय जोरात झाला. आता जॅकेट बिकेट काढणार नाही मी, तरी खाली जाणार आहे. आणि पीस लॉक किती आहेत बघा इथे. <laughs> घेऊन जायचं का? पाणी लय लय जास्त आहे. काल तर पाऊस मोठा होता का नाही तेव्हा लय पाणी असणार आहे. परवा पाऊस लय मोठा झाला ना तेव्हा तर हे सगळं भरलेलं असणार आहे. हे सगळं ना पुरावून जाणार आहे असणार आहे. तो इथून नाही सगळं भरलं असणार आहे पाण्यानं. ते थोडं आज कमी झालं, आज थोडा पाऊस कमी आहे म्हणून ना, तर पहिला पावसाने दिला असं चांगला. इथं सगळं झालेलं आहे. इथं आता काय थांबू शकत नाही जास्त, आता आपण निघून जाऊया वरती. चप्पल कुठे आहे माझा? इकडे चप्पल आहे, चप्पल घालून आपलं निघून जाऊया. मोबाईल कवरमध्ये ठेवूया. हे माझ्या आयडेंटी आहे शी ना, तुम्हाला सांगतो सुरेशाच्या पण घरात आयडेंटी आहे. माझ्या गळ्यात दोन दोन आहेत, दोन दोन आयडेंटी आहेत, दोन दोन. सगळा कार्यक्रम झालेला आहे, आता निघूया. लय उशीर झाला थांबलो इथं. तरी आपण इथं किती 1 वाजता आलो का 1-1:30 वाजता आलो ना, का किती वाजता आलो? 2 वाजता आलो. नाही 2 वाजता नाही आलो आपण,
झालं, 1-1.5 वाजेपर्यंत आलो.
हां, 1:30 वाजता आलेलो, इथं थांबलो, परत खाली पाऊस जायचं थांबलेलो तेव्हा 2 वाजलेले.
हा,
आणि परत आता वाजलेत किती, 3:30 वाजलेत का 2:30 वाजलेत,
2:45 झालेले आहे.
2:45 झालेले आहेत. आता आपण निघूया इथून, पुढे जाऊन काहीतरी खाऊया. खाऊया म्हणजे चपाती आणले ते घालायचं आहे घशात.
अरे मी तर
काय लय का लय लेटला का आला तुम्ही, लय लेट आला सा.
सोडते नाही.
खाली सोडता ते पण काय आपलं खाली खिंडीत जायला हे नाही,
खिंडीत राहू दे की, वरनं आपल्याला दिसली म्हणजे संपलं.
वरने जाते की, वरनं जाणार की.
जरा थांबला असता असा.
लय का टिबल टिबल आलायसा आणि की गाडी नव्हती कुठली.
किती लांब आहे?
थोडं राहिले आता, लय नाही, अर्धा तास लय अर्धा तास का जात मग. मग काय
तुला घेतला म्हणलं झालं.
आम्ही ना पब्लिक घरापासून जेवण आणलेलं, इथं बसून खातोय आम्ही. पांढऱ्या पाण्याच्या पुढं आलो आणि इथं बसून खातोय. आणि हॉटेलपेक्षा ना हे जेवण चांगलं आहे, घरगुती जेवण एक नंबर. आणि बाहेर जाऊन याडबा सरबा खाण्यापेक्षा ना बाहेर घरातनं चपात्या बनवून घेतलेलं बरं आहे का नाही वहिनी? बरोबर ना तुमचं?
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे. वहिनीने दुसरं आणले, त्यांना आमची डाळ आवडत नाही.